मान देऊन आजच्या आखाड्याला ज्यांच्यामुळे वैभव आलेला आहे, ज्यांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनेने ठरलेली आहे, मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे माजी अध्यक्ष, मुळशी तालुक्याचं भूषण पैलवान, लाल मातीतलं वैभव आदरणीय विलासाबा इंगवले आबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. मान्यवरांचं समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
पी एस I Balasaheb Buchade आपलं स्वागत. कुणाला? याला नांगरीला का सोमेशला? बाळासाहेब मांडेकर पैलवानला सोमेश नांगरेला का बक्षीस घेऊन जा. सुशील चांदेरे, पृथ्वीराज मोहोळ पहिला पुकार. एक उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दिल्यात. वा बाळासाहेब मांडेकर, कारण विजय साखरे आपलं स्वागत आहे. सुशील चांदेरे कुंडली खिलारी आपलंही स्वागत आहे. कुस्ती लावण्यासाठी या. आणि पोलीस अधिकारी पैलवान अक्षय यादव आपलं स्वागत आहे. सुशील चांदेरे सोनवणे मेजर आपलं स्वागत आहे. पृथ्वीराज मोहोळ अखंड महाराष्ट्राचं लक्ष गाजवली मैदान, नॅशनल स्पर्धा, त्याचबरोबर हिंद केसरी स्पर्धा गाजवणारा विलासाबा इंगवले महान मल्ल मैदानी कुस्तीचा आणि भरदार शर्यती आणि राजाभाऊ इंगवले असे आणि त्यांच्या वतीने एक टू व्हीलर गाडी ओपन गटासाठी विलासाबा इंगवले.
हिरामनजी गोडापे आपले स्वागत.
आबांना ज्यावेळेस कुस्ती काय तब्येत आजही तसाच रुबाब, कुस्तीचं वैभव विलासाबा इंगवले. आणि आग कुस्ती लावायला विलासाबा इंगवले, राजाभाऊ इंगवले, बाळासाहेब मांडेकर आपण कुस्ती लावायला या. राजाभाऊ जाधव, बाळासाहेब बुचडे आतमध्ये या. विजय साखरे या. हो, आता फायनल सुरू होत आहेत. ही कुस्ती झाल्यावर पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ, अमृता मोहोळांची पुढची पिढी कुस्ती क्षेत्रात नावलौकिक उपमहाराष्ट्र केसरी गेल्या वर्षी गतवर्षी ठरलेला पृथ्वीराज मोहोळ तब्बल पंचवीस गदेचा मानकरी, एका एका दिवशी तीन तीन स्पर्धा करणारा.
सर सर एक मिनिट.
बोला
या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी आदरणीय प्रकाशजी बिगडे पाटील, शिवसेनेचे नेते, आदरणीय नागेश आबा साखरे पाटील, लक्ष्मणजी जाधव, जितेंद्रजी इंगवले पाटील, विलासजी इंगवले, दिनेशजी उभे मान्यवरांनी पुढे यावं.
हा भले ऐका
स्कोर बसून बाजा, स्कोर बोर्ड.
ऐका ऐका जरा मारणे सर ऐका.
सोमाटणे केसरी लखनजी जाधव यांचे स्वागत.
प्रज्योत प्रज्योत ए थांबा. दोन्ही आखाड्यावर तोला मोलाच्या कुस्त्या चालू आहेत. माईकवर कंट्रोल करा आता, माईक बंद करा, माईक थोडा. दोन्ही कुस्त्या तोला मोलाच्या आहेत. लोक एवढी गर्दी केली आहे, लाईव्ह पाहत आहेत. आणि बावी महाराष्ट्र केसरी ज्या पैलवानाकडे बघितलं जातं आणि तिकडे अनिल मोहोळांचा चिरंजीव स्वर्गीय आनंद मोहोळ, इकडं राजाभाऊचा पृथ्वीराज मोहोळ, उद्याचा महाराष्ट्र केसरी दावेदार असलेला भारंदाज डाव. काय कुस्त्या काढल्या माझ्यासमोर. मी दोन हजार आठ सालापासून महाराष्ट्र केसरीचं निवेदन करत आहे, परंतु मजल मारली आणि राजाभाऊ मोहोळ त्याच्या माता पित्याला धन्यवाद दिले पाहिजेत. म्हणून आपली हिताशे जो जागता धन्य माता पिता तयाची या कुणी कन्या पुत्र होते जे सात्विका तयाचा हरिक वाटे देवा, देवाला हेवा वाटावा अशी संतती, वाघासारखी संतती, वाघासारखी संतती, बलदंड शरीरेष्टी सोपी नाही पैलवानकी.
मध्यांतर.
आणि हे मुळशी तालुक्यातल्या कुठल्याही घराला कुठल्याही गावाला सांगण्याची गरज नाही, कारण आपल्या नसा नसात रोमा रोमात सुचा पैलवान सुशील चांदेरे वा लढतोय जिद्दीनं. आणि पृथ्वीराज मोहोळ कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी वयानं कमी, परंतु पराभवानं खचला नाही, विजयानं कधी हुरळला नाही.
एक मिनिट सर,
शंकरभाऊ मांडेकर आमदार यांचे बंधू बाळासाहेब मांडेकर, सोहम आंग्रे आणि सोमेश आंग्रे एक एक हजार रुपये घेऊन जायचंय. पांडुरंग भाऊ काणेकर सचिव, हो शबास आहे ना, तोडीला तोड, पडो पाडो.
एक मिनिट सर.
आणि तिकडे
कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य सन्माननीय शांतारामदादा इंगवले, शिवसेनेचे सन्माननीय माजी तालुका अध्यक्ष माजी सरपंच आदरणीय प्रकाशदादा भेगडे, कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे युवा नेते हिंजवडी I T नगरीचे नेते आदरणीय नागेशजी साखरे, कार्यक्रमाच्या निमित्तानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भगवा झेंड्याचे शिलेदार सन्माननीय तालुका प्रमुख प्रथम नागरिक आदरणीय सचिनदादा खैरे दादांचं आगमन, मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
विठ्ठल मोहोळ गुणफलक सांगा. आकाश रानवडे आणि आनंद मोहोळ मध्ये तिकडे कडा मुकाबला. आणि
चार अकरा, लाल चार, निळा अकरा,
गुणाध्यक्ष ऐका, पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी व्हावा.
चार तेरा.
आहे ऐका की जरा जरा सर्वांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा. टाळ्यांची ताकद, टाळ्यांची शक्ती त्याच्या पाठीशी. वा पृथ्वीराज, लढत राहा, जिंकत राहा. अखंड तालुका तुझ्या पाठीशी आहे. अखंड तालुका. कुमार फायनल पंचवीस किलो फायनल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान आकाश रानवडे अंतिम फेरीत प्रवेश.
थांबा, फायनल हो. समर्थ गावडे लाल काशोम, साईराज संतोष दगडे निळा काशोम, साईराज संतोष दगडे निळा काशोम फायनल.
रोहिदास अप्पा, रोहिदास अप्पा
समर्थ गावडे.
सर एक मिनिट.
इकडे इकडे माती वाघ.
सरपंच सचिनजी मरगळे आपलंही स्वागत. आदरणीय हिरामनजी चौधरी.